एक कच्चे खोबरेल तेल लावल्याने केस मजबूत होतात. दोन श्वास घेण्यास त्रास होत असेल तर हिरवी मिरची खाल्ल्याने आराम मिळेल. तीन मिठाने मसाज केल्याने शरीराचे आजार बरे होतात. चार पायात चमक आली असेल तर ती जागा बर्फाने चोळल्याने आराम मिळतो. पाच जमिनीवर झोपल्याने पाठदुखीमध्ये आराम मिळतो. सहा लसणाचा चहा पिल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. सात जखमेची सूज दूर करण्यासाठी कांदा जाळून त्यात हळद मिसळून जखमेवर लावा, त्याने जखमेची सूज दूर होईल. आठ केसांना दूध लावल्याने केसांची मुळे, त्वचा आणि डोक्याला ताकद मिळते. नऊ काकडी सालासह रोज खाल्ल्याने त्वचा मुलायम होते. दहा लिंबू पाणी रोज पिल्याने शरीरातील चरबी रोज कमी होते. अकरा द्राक्ष नेहमी खा, त्यामुळे किडनी स्टोन तयार होण्यास प्रतिबंध होतो. बारा खरबुजाच्या सुक्या बिया खाल्ल्याने मेंदूला प्रचंड शक्ती मिळते. तेरा गॅसची तक्रार असल्यास वेगाने चालल्याने गॅस कमी होतो. चौदा बकऱ्याची चरबी खाल्ल्याने म्हातारपण दिसत नाही. पंधरा सकाळी दोन भिजवलेले अक्रोड खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि केस मजबूत होतात. सोळा रात्री झोपण्यापूर्वी चेहरा न धुणे आणि पुरेशी झोप न घेणे या सर्व सवयी चेहरा खराब करतात. सतरा तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स असतील तर त्यांना स्पर्श करू नका, अन्यथा तुमचा चेहरा खराब होईल. अठरा जो झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर गुलाबाचा अर्क लावतो त्याचा चेहरा नेहमी तरुण दिसतो. एकोणीस जो एका जागी बराच वेळ बसतो त्यांचा मेंदू कमजोर होतो. वीस काही वाचण्यापूर्वी जिरे खाल्ल्याने काय वाचले आहे ते लक्षात राहण्यासाठी मदत होते. एकवीस चक्कर येणे थांबत नसेल तर काळ्या मिठाचे पाणी प्या, चक्कर येणे बंद होईल. बावीस लिंबाच्या सालीच्या पावडरमध्ये मीठ मिसळून दात घासल्याने दात पिवळे पडण्यापासून आराम मिळतो आणि प्लेक निघून जातो आणि दात मोत्यासारखे चमकतात. तेवीस आलू बुखार रक्ताची कमतरता होऊ देत नाही. चोवीस गाईचे दूध पिल्याने स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. पंचवीस मेंढीचे दूध केसांना लावल्याने केस मजबूत आणि दाट होतात. सव्वीस रोज कडुलिंबाने दात घासल्याने दातांमध्ये कीड होत नाही. सत्तावीस शिळ्या तोंडी दही खाल्ल्याने रक्त तयार होते. अठ्ठावीस पोटात सूज येण्याची समस्या असेल तर शिळ्या तोंडी डाळिंब खा, सूज दूर होईल. एकोणतीस पायाचे दुखणे दूर होत नसेल तर म्हशीच्या दुधात खजूर मिसळून पिल्याने दुखणे दूर होते.
तीस थंड पाण्याने अंघोळ केल्याने रक्तप्रवाह जलद होतो. एकतीस तेलकट पदार्थाच्या अतिवापरामुळे घशाचे इन्फेक्शन होते. बत्तीस पाण्यात तुरटी मिसळून आंघोळ केल्याने शरीरातील घामाचा वास निघून जातो. तेहतीस तारुण्यात जेवढा आलू बुखार खाल तितके म्हातारपणात शरीरात शक्ती वाढेल. चौतीस रोज पीच खाल्ल्याने पोटाची चरबी काही दिवसात कमी होईल. पस्तीस अंगावर पुरळ आल्यास कारल्याचा रस लावा, पुरळ निघून जाईल. छत्तीस रोज आवळ्याचा रायता खाल्ल्याने तुम्हाला कधीच विटामिन सीची कमतरता भासणार नाही. सदतीस घशात इन्फेक्शन होत असल्यास कोमट पाण्यात थोडी हळद आणि मीठ मिसळून गुळणी केल्याने खूप आराम मिळतो. अडतीस स्ट्रॉबेरीचा रस पिल्याने रक्त स्वच्छ राहते. एकोणचाळीस जर तुम्ही दिवसभर काम करत असाल तर सकाळी बकरीचे दूध प्या, त्यामुळे थकवा येणार नाही. चाळीस जे लोक उन्हाळ्यात दुधी भोपळ्याचे अधिक सेवन करतात त्यांना शांत झोप लागते आणि रक्ताची कमतरता होत नाही. एक्केचाळीस खारीक खाल्ल्याने पाठदुखी दूर होते. बेचाळीस चेहरा स्वच्छ ठेवायचा असेल तर भात खाण्यापूर्वी दोन ग्लास पाणी प्या. त्रेचाळीस जे लोक आपली नखे दाताने चावतात त्यांचा मेंदू कमजोर होतो आणि मेंदू काम करणे बंद करतो. चव्वेचाळीस झोपण्यापूर्वी पिकलेला पेरू खाल्ले तर डिप्रेशन कमी होते. पंचेचाळीस संध्याकाळी खजूर खाल्ल्याने हाडे कधी कमकुवत होत नाही. सेहेचाळीस साखरेच्या रुग्णांसाठी कच्ची कोबी खाणे खूप फायदेशीर आहे. सत्तेचाळीस बीटरूटचा रस पिल्याने तुमचा रंग कधीच काळा होणार नाही. अठ्ठेचाळीस रात्रीच्या प्रकाशासाठी नेहमी पांढरा बल्ब वापरा. इतर रंगाचे बल्ब तुमची दृष्टी कमकुवत करू शकतात. एकोणपन्नास कच्चा कांदा जेवणासोबत खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि नसांमधील ब्लॉकेज उघडू लागतात. पन्नास जर तुमचे वजन वाढत नसेल तर अक्रोड, केळी आणि सफरचंदाचा शेक प्या, वजन वाढू लागेल.